नमस्कार मंडळी, मी Apeksha, Marathi content creator. आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे एकदम खास गोष्ट, ती म्हणजे फिलिप्सचा हँड हेल्ड स्टीमर, जो तुम्ही सहज तुमच्या बॅगेमध्ये कॅरी करू शकता. आणि जर तुम्हाला पिकनिकला जायचं आहे, कुठेतरी बाहेर जायचं आहे, इम्पॉर्टंट मीटिंगसाठी जायचं आहे, तर हा हँड हेल्ड स्टीमर तुम्ही सहज तुमच्यासोबत बॅगेमध्ये कॅरी करू शकता. हा स्टीमर वापरण्यासाठी ना एकदम इझी आहे आणि इस्त्रीला ना एकदम उत्तम पर्याय आहे. आणि ह्या स्टीमरची खासियत अशी आहे की ह्यामध्ये आपल्याला दिलेला आहे एक छोटासा वॉटर टँक आणि ह्या वॉटर टँकमध्ये एकशे वीस ते एकशे चाळीस मिलीमीटरपर्यंत तुम्ही पाणी भरू शकता आणि त्याचबरोबर ना स्टीमच्या साहाय्याने ना छानपैकी तुमचे कपडे प्रेस करू शकता. चौदाशे वॅटपर्यंत हा स्टीमर काम करतो आणि त्याचबरोबर ना तुम्ही बघू शकता ह्याचं डिझाईन, कलर आणि त्याचबरोबर ना ह्याचा यूज इतका सुंदर आहे ना की कोणीही ह्याच्या सहज प्रेमात पडेल. कपड्यांवरील नव्याण्णव पॉईंट नाईन पर्सेंटेजपर्यंतचे जर्म्स नष्ट करण्यामध्ये हा मदत करतो. तुम्ही नळाखाली डायरेक्ट हा वॉटर टँक फिल करू शकता किंवा ग्लासच्या साह्याने ह्यामध्ये ना पाणी भरू शकता. इझी लॉक होतं आणि त्याचबरोबर ना एकदम लीक प्रूफ आहे. तुम्ही कशाही प्रकारे ह्याला हाताळू शकता, कोणत्याही प्रकारे ह्याच्यामधून ना वॉटर अजिबात लीक होत नाही. तर मंडळी चला तर आता आपण वळूया की हा जो प्रोडक्ट आहे ना तो यूज कसा करायचा आणि त्याचबरोबर ना योग्य रीतीने तुम्ही कशा प्रकारे हा हाताळू शकता. आणि जर तुम्हाला हा प्रोडक्ट हवा असेल ना तर मला नक्की कमेंट करून सांगा. सगळ्यात आधी ना मी क्लिअर करते की ही एक इस्त्री आहे. फक्त फरक एवढाच आहे की आपली जी इस्त्री आहे ती त्याचं मॉडेल जुनं आहे. आता सगळ्याच गोष्टी ज्या आहेत त्या मॉड्युलर निघाल्या आहेत, मिक्सर म्हणा किंवा फ्रीज म्हणा. तर इस्त्रीने का मागे राहावं, तर इस्त्रीसुद्धा ही मॉड्युलर प्रकारे निघाली आहे आणि हा एक इस्त्रीचाच प्रकार आहे, म्हणजे इस्त्रीचा आहे संपूर्णपणे. फक्त इस्त्रीचा नेक्स्ट व्हर्जन आहे, म्हणजे थोडीशी स्टायलिश आहे, एवढाच फरक आहे. आणि आपल्या इस्त्रीमध्ये जास्त करून म्हणजे बऱ्याचशा ज्या जुन्या इस्त्र्या आहेत त्यामध्ये स्टीम वगैरे हा प्रकार नाही आहे, पण ह्याच्यामध्ये स्टीम आहे आणि स्टीमच्या साह्याने ना तुम्ही कपडे एकदम छान प्रकारे प्रेस करू शकता. तर हे जे बटन मी प्रेस केलं आहे ना ते मोडचं आहे, इको आणि मॅक्स असे दोन मोड आहेत ह्याच्यामध्ये. आणि एक जे बटन आहे हे बघा, हे बटन ते ऑन ऑफचं आहे. सगळ्यात आधी तर तुम्हाला ऑन ऑफचं बटन प्रेस करायचं आहे आणि हे जे बटन आहे ना ते स्टीमचं आहे, म्हणजे हे प्रेस करून ठेवायचं. तीस ते पस्तीस सेकंदामध्ये ना स्टीम जनरेट होते आणि ह्यामधून ना स्टीम बाहेर येते. हे बटन प्रेस करून ठेवलं ना तर स्टीम जनरेट होते आणि त्याचबरोबर ना तुम्हाला स्टीमर बँड करायचं असेल ना तर बँड करून सुद्धा तुम्ही प्रेस करू शकता. तुम्हाला ज्या प्रकारे कम्फर्टेबल वाटत आहे ना त्या प्रकारे ना तुम्ही कपड्यांना प्रेस करू शकता. तर ही झाली पहिली पद्धत आणि दुसरी पद्धत ना ती पण मी तुम्हाला दाखवणारच आहे, पण त्याच्या आधी तुम्हाला एक गोष्ट सांगते की ती म्हणजे ना प्रेस करताना ना ज्यावेळेस स्टीमर गरम असतं ना त्यावेळेस त्याचा जो वरचा भाग आहे ना तो गरम होतो, त्याच्यामुळे ना कंपनीकडूनच ना आपल्याला ना अशा प्रकारे हँड ग्लोव्ज मिळतो. तर अशा प्रकारे हँड ग्लोव्ज यूज करून सुद्धा तुम्ही प्रेस जे काय आहे ते करू शकता. तर आता ना आपण बघणार आहोत दुसरी पद्धत. तुम्ही बघू शकता मी ना स्टीमरचं बटन प्रेस करून ठेवलं आहे, त्याच्यामुळे ना स्टीम जी काय आहे ती जनरेट होऊन बाहेर निघत आहे. आणि तुम्ही स्टीमच्या साहाय्याने सुद्धा इस्त्री करू शकता. खूप छान स्टीमने इस्त्री करता येते आणि ह्या पद्धतीने सुद्धा तुम्ही छानपैकी आपल्या कपड्यांना प्रेस करू शकता. स्टीमर नक्की यूज कसा करायचा, त्याची काय वैशिष्ट्य आहेत आणि यूज करताना कोणती काळजी घ्यायची आणि त्याचबरोबर ना हा स्टीमर जो आहे ह्याची प्राईस काय आहे हे सगळं मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकणारच आहे.
इस्त्री कॅरी करणं ना थोडंसं कठीण आहे, पण हे जे स्टीमर आहे ना ते कॅरी करणं एकदम सोपं आहे. आणि त्याचबरोबर ना तुम्हाला इम्पॉर्टंट मीटिंगसाठी किंवा ट्रॅव्हलिंगसाठी कुठे बाहेर जायचं असेल तर हा एक उत्तम पर्याय आहे. फिलिप्सचं हे हँडहेल्ड स्टीमर मी तर परचेस केलं आहे, तर तुम्हीसुद्धा जरूर करा आणि एकदम छान असं प्रोडक्ट आहे, पैसा वसूल आहे. अजूनही इन्फॉर्मेटिव्ह आणि युजफुल व्हिडिओ येणार आहेत, तर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करून घ्या. आणि त्याचबरोबर आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. चला तर मंडळी, भेटूया आता नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.